मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की आपल्या मापाची परफेक्ट क्रॉसपट्टी आपल्याला कशा पद्धतीने काढायची असते आणि आपल्या मापाची आपल्याला परफेक्ट बाही आपल्याला कशी काढायची आहे, बाहीची घडी कशी घ्यायची आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता पाठीच्या भागाचं कटिंग केलेलं आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार इथे उंचीनुसार आणि घडीनुसार इथे कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता उंची इथे मी 13.5 इंच ठेवलेली आहे. इथे बघू शकता घडी 9ची टाकलेली आहे. हे पहा इथे बघू शकता आणि 2 इंच आपल्याला जास्तीचं शिलाई मार्जिन लागतं, त्यानुसार इथे मी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने जेवढी तुमची उंची असेल, जेवढी तुमची घडी असेल त्यानुसार तुम्ही ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाहीची घडी काढायची आहे. बऱ्याच वेळा माहीत नसतं, बाही जोडायला अपुरी पडते. हे पहा इथे बघू शकता बाही कधी जोडतो, शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर आपण बाही जोडत असतो. इथे बघू शकता सर्वात आधी आपण ब्लाऊजचं शोल्डर जोडतो, नंतर बाही जोडून घेतो. एवढं तुम्ही फक्त लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धा इंच हे कमी करायचं आहे. नंतर हे गोल राऊंडमध्ये बाही कशी पद्धतीने जोडतो तो गोल राऊंड आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने टेप ठेवून घ्यायचा आहे. हे पहा बघू शकता इथे आणि पूर्ण गोल राऊंडमध्ये हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. बघू शकता तिथे आपली परफेक्ट बाही जोडायला सुद्धा पुरते आणि बाहीची घडीसुद्धा तुमची परफेक्ट तिथे निघून जाते. इथे बघू शकता 9 भरलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायचं आहे. तुमचं 9.5 असेल, 9.25 असेल, कोणाचं 9.75 भरतं, कोणाचं 10 भरतं. अशाच पद्धतीने जर तुम्ही मोजलं तुमची परफेक्ट बाहीची घडी तिथे निघून जाणार आहे आणि बाही कधीही तुम्हाला जोडायला कमी पडणार नाहीये. आता इथे आपण 9ची घडी टाकणार आहोत. इथे 9 मी लिहून ठेवते. आता इथे बघू शकता बाही काढायची आहे. ब्लाऊज पीस आहे, बघू शकता अशा पद्धतीने एकावरती एक ठेवलेला आहे. आता इकडच्या बाजूने आपल्याला घडी टाकायची आहे. जेवढा लागतो आहे कपडा तेवढा आपल्याला इथे घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पेपर कटिंग करून ठेवा. ज्या पद्धतीने आता मी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग अशी मोजून घ्यायची आहे आणि पेपर कटिंग करून ठेवा. बऱ्याच वेळा आपली घडी मोठी असते, मग तुम्ही पेपर कटिंग जर करून ठेवलं तर तुम्हाला फिटिंगच्या बाजूला जर जॉईंट आला तर तुम्ही जॉईंट तो देऊ शकता. जर डायरेक्टली कापडावरती जर तुम्हाला ठेवायला जमत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बाहीसुद्धा काढू शकता. हे इथे बघू शकता ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आता इथे आपण घडी 9 मार्किंग केलेलं आहे, मोजून आपलं 9 भरलं. आता ही बंद बाजू आहे, बंद बाजूपासून आपल्याला 9 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने 9 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. सर्वात आधी घडीचं मार्किंग करायचं आहे. ही साधी बाही आहे, साध्या बाहीसाठी आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यावं लागतं, कारण की पुढच्या बाजूला आपल्याला पट्टी फोल्ड करावी लागते, ते सुद्धा तुम्हाला माहीत आहे. उंचीमध्ये तेवढं आपल्याला करावं लागतं. ही सर्वात आधी आपण घडी टाकली. आता इथे आपल्याला उंची टाकायची आहे. ब्लाऊज घ्यायचा आहे मापाचा परफेक्ट असणारा तुम्ही सुद्धा.
हे पहा बघू शकता इथे बाहीची उंची मी सांगणार आहे कशा पद्धतीने आपल्याला ती मोजून सुद्धा घ्यायची असते. हे पहा इथे तयार आहे बाही. नवीन असतील त्यांच्या पटकन हे लक्षात येत नाही, त्यासाठी मी तुम्हाला समजून सुद्धा सांगत असते. असं मोजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे पहा व्यवस्थित ठेवा अशा पद्धतीने. 4.5 तयार आहे, बघू शकता इथे 4.5 तयार आहे. तर आपण इथे साधी बाही कट करणार आहोत. हा अस्तरची असेल तर तुम्ही 1 इंच घ्यायची आहे आणि साधी जर बाही तुम्ही कट करत असाल तर तुम्ही 1.5 इंच घ्यायचा आहे. एवढं फक्त लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपली 4.5 आहे, बघू शकता. सर्वात आधी काय करा, नाही लक्षात आलं तर ही बंद बाजू आहे, सर्वात आधी आहे ती तयार करा. हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं आहे, नाही लक्षात आलं तर. आणि तयारचं मार्किंग सर्वात आधी आणि 1.5 इंच वरती परत तुम्ही वाढवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे. कारण की 1 इंच आपल्याला खालच्या बाजूला इथे पट्टी फोल्ड करतो, तिथे आपल्याला हात शिलाईसाठी लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आता इथे हे मार्किंग आहे वरचं, हे पहा अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, बघू शकता इथे. इकडच्या बाजूला सुद्धा असं मार्किंग करून घेते, एक लाईन ओढून घेते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. जो ब्लाऊज तुमचा परफेक्ट मापाचा आहे तो तुम्ही इथे घ्यायचा आहे, असं मार्किंग करून ठेवायचं आहे. शिलाईची पहिली टिप हे पहा व्यवस्थित पकडायचं आहे अशा पद्धतीने ब्लाऊज बघू शकता इथे. हे पहा किती तुमचा दंडघेर आहे, 5.5. अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्या, 5.5 भरतो, 5.75 भरतो, 6 भरतो. सर्वात आधी तो मार्किंग करायचा आहे, नाही लक्षात आलं तर तो मार्किंग करायचा आहे. आणि कंपल्सरी 2 इंच शिलाई मार्जिन तुम्ही ठेवत जा. बऱ्याच वेळा काय होतं, बॉक्स फिटिंग करतो, धागे निघतात, आपण नवीन असतो, शिलाई करताना कमी जास्त होत असतं, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे 2 इंच कंपल्सरी तुम्ही शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. आता इकडच्या बाजूला ही ओपन बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे आणि ही बंद बाजू आहे. तर वरून येणारं माप आपल्याला इथे 2.5 इंचावरती घ्यायचं आहे. इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते, इथे बघू शकता 2.5 इंचावरती. आता इथून आतल्या बाजूला आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, ब्लाऊज आपण शिलाई करतो, मुंडा तिथे मागे पुढे होतो आपला, त्यासाठी हे मार्किंग असतं. आता इथे 1.5 इंच घ्यायचं आहे, लक्षात आलं तुमच्या नक्कीच. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. हे पहा बघू शकता इथे असं मार्किंग तुम्ही करून घ्यायचं आहे. ओपन बाजू झाली, आता ही बंद बाजू, बंद बाजूपासून आतल्या बाजूला आपल्याला 1 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा इथून हे जॉईन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे बाहीचा आकार द्यायचा आहे, खूप महत्त्वाचा असतो. हे पहा इथपर्यंतच द्यायचा आहे, ह्याच्या पुढे घ्यायचा नाही. इथून सुरुवात करायची आहे, इथून सुरुवात करून आपल्याला फक्त इथपर्यंत हा बाहीचा आकार द्यायचा आहे. आता इथे बघू शकता हे पहा थोडासा उंच एकदम हलक्या हाताने द्यायचा आहे. हे पहा तुम्हाला नक्की जमणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने घेऊन हे पहा इथपर्यंतचा आकार द्यायचा आहे. जास्त असा वरती सुद्धा घ्यायचा नाही, चुन्या येतील किंवा घोळ निर्माण होईल, त्यासाठी असा घेऊन हे पहा बघू शकता इथे असा घेऊन अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. हा झाला पाठीच्या बाजूचा आकार. आता हा आपल्याला खोलगट बाजू असते ती म्हणजे पुढच्या बाजूला येते, तो आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. पहा इथून सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे, आणि थोडासा वरती असा अशा पद्धतीने कमी कमी करत अशा पद्धतीने वरती घ्यायचा आहे. हे पहा अशा खूप सोपी पद्धत आहे. हे पहा इथूनच घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला, मग कमी कमी करत थोडा थोडा हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत हा घ्यायचा आहे. आता हा परफेक्ट बाहीचा आकार झाला. आता हे आपण कटिंग करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने इथून आपल्याला हे कट करायचं आहे. तुम्हाला नक्की जमणार आहे, तुम्ही फक्त प्रॅक्टिस करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि मध्यावरती मार्किंग करून ठेवायचं आहे, कंपल्सरी ते करत जा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण बाही जोडतो, इकडे तिकडे कुठेतरी मध्य होतो, मग घोड्या पडतात, चुन्या होत्यात, त्यामुळे काही प्रॉब्लेम आपला येऊ नये त्यासाठी मध्यावरती कंपल्सरी मार्किंग करून ठेवायचं आहे. आता इथे बघू शकता ही उंच बाजू पाठीची बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे, आणि खोलगट बाजू आहे ती पुढची बाजू, असं मार्किंग करून ठेवायचं आहे. म्हणजे बाही जॉईन करताना आपल्याला कधीही प्रॉब्लेम येणार नाही, पुढे मागे होणार नाहीये. आता इथून आपल्याला बघू शकता हे पहा इथून कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. हे पहा हे 1 इंचापर्यंत बघू शकता इथे अशा पद्धतीने आपला हा परफेक्ट आकार तुम्हाला मी ते समजून सुद्धा सांगितलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की करायचा आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने परफेक्ट बाहीचं कटिंग झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करून ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे, खूप महत्त्वाची आहे. हे पहा बघू शकता इथे बऱ्याच वेळा काय होतं, जोडायला पुरत नाही किंवा आपल्याला घडी कशी टाकायची असते ते माहीत नसतं. मी तुम्हाला खूप समजून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट पण होत्या की बाही कशी काढायची ताई आम्हाला सांगा, आणि क्रॉसपट्टी पण कशी काढायची, आम्हाला बऱ्याच वेळा जोडायला पुरत नाही आणि घडी कशी घ्यायची आहे, परफेक्ट क्रॉसपट्टी काढून दाखवा. त्यासाठी हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी मी बनवलेला आहे. हे पहा बघू शकता इथे पाठीचा भाग इथे मी घेतलेला आहे. आता त्याच्यावरती हा आपण कटोरी जोडतो तो भाग आपल्याला इथे घ्यायचा आहे. हे पहा तो काय करायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला समजून सांगत असते, नवीन असतात ते पटकन लक्षात येत नाही, त्यासाठी मी तुम्हाला आणखीन समजून सांगते. हे पहा इथे बघू शकता अशा पद्धतीने हा ठेवून घेतलेला आहे, बघू शकता इथे. हे पहा आता इकडची बाजू ते लक्षात घ्यायचं आहे, व्हिडिओवर लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला सुद्धा नवीन असतील त्यांच्या पण हे पटकन लक्षात येणार आहे. हे पहा आता इकडची बाजू अशी ठेवून घ्यायची आहे, बघू शकता. हे पहा ह्याच्यावरती बरोबर आली पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे इथपर्यंतच हा भाग झालेला आहे, बघू शकता. असं मार्किंग करून घ्यायचं आहे खडूने, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा आता इथे जेवढं आपलं शिल्लक आहे ते मोजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार. हे पहा असं ठेवून घेतलं. आता इथपर्यंत जेवढा हा वरचा भाग आलेला आहे तिथं मी असं मार्किंग करून ठेवलं, लक्षात आलं तुमच्या नक्की.
आता इथे काय करायचं आहे, हे पहा, हे मी बाजूला काढून घेते. इथं आपण मार्किंग केलेलंच आहे. हे पहा, आता ते मोजून घ्यायचं आपलं किती तयार आहे, 3 तयार आहे. बघू शकता, एवढं मोजून घ्यायचं आपलं किती तयार आहे, 3 तयार आहे. बघू शकता इथे परफेक्ट आपलं 3 तयार आहे. मग इथे मी काय करते, 3 लिहून ठेवते तुमच्या लक्षात येण्यासाठी, किंवा तुम्ही असं मोजून घ्यायचं आहे. पहा, हे ठेवायचं आहे, असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एवढं शिल्लक आहे तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तुमचं कधी चुकणार नाही आहे तिथे. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टीची घडी टाकायची आहे. बघू शकता हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने डबल आहे, तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे पहा, बघू शकता इथे आता अशी घडी टाकायची आहे क्रॉसपट्टीची. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने. हे पहा, म्हणजे आपल्या तिथे 2 निघून जाणार आहेत. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे आपली शिलाई नसते बघा, ती दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसते आणि बसायला सुद्धा छान बसते. हे पहा, बघू शकता, परत एकदा दाखवते, नवीन असेल त्यांच्यासाठी लक्षात येण्यासाठी. हे पहा, हे प्लेन करून घेतलं मी. आता इथे मी पाठीचा भाग घेतलेला आहे, बघू शकता घडीसाठी. आता इथे काय करायचं, हे पहा, असा ठेवून घेतलेला आहे कडेपासून, लक्ष देऊन बघायचं आहे, तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे आणि परफेक्ट तुमची तिथे क्रॉसपट्टी निघून जाणार आहे. हे पहा, असं ठेवून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, जोडायला पुरत नाही, त्यासाठी पाठीचा भाग घ्यायचा असा आणि त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने फक्त थोडंसं मी मार्किंग करून घेतलं. आता इथे काय करायचं आहे, सर्वात आधी अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे, ते मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे, हे पहा, हे मार्किंग मी करून घेतलं घडीचं, डबल घडी घातली अशी ब्लाऊज पीसाची आणि हे मार्किंग जेवढे आपल्याला घडी लागते ते मार्किंग करून घेतलं. आता इथे काय करायचं, सर्वात आधी ते अर्धा इंच, फक्त अर्धा इंच खालच्या बाजूला आपल्याला शिलाईसाठी लागतं, इथे शिलाई करतो आपण, म्हणजे खालच्या बाजूला फक्त मी मार्किंग करून घेणार आहे, ते लक्ष देऊन बघायचं आहे. पहा, इथे अर्धा इंच घेते, पुढेपर्यंत अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे शिलाईसाठी पकडण्यासाठी, फक्त ते लक्ष देऊन बघायचं आहे तुम्ही. हे पहा, अशा पद्धतीने मार्किंग करून घेते मी शेवटपर्यंत. हे पहा, हे झालं शिलाईला लागणार आपल्याला ते मार्किंग. इथे बघू शकता परफेक्ट आपलं हे अर्धा इंच आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे परफेक्ट आपलं हे अर्धा इंच आहे. आता इथे बघू शकता हे किती भरलं आपलं, 3 भरलं, इथे लिहून सुद्धा ठेवलेलं आहे, बघू शकता इथे मी. आता इथे काय करायचं आहे, हे पहा इथपर्यंत आपली ही घडी आहे, ते लक्ष देऊन बघा. आता हे 3 अर्धा इंच आपण शिलाईसाठी पकडणार, 3 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या लाईनीच्या वरती, ह्या लाईनीच्या वरती 3 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे 3 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इकडे सुद्धा 3 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, इथे सुद्धा 3 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि क्रॉस पट्टी आपण जोडतो त्याच्या बाजूला आपली हुक आणि लूक पट्टी असते, ती थोडीशी बाजू आपली उंच असते इकडच्या बाजूची, ते लक्षात आलं. तिकडे आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे, थोडीशी मोठी असते, म्हणजे आपण इथे किती घेतलं 3-3 इंच, तिकडे आता 3.5 इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. हे पहा इथूनच मग इथं वरती मार्किंग करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे असा आकार द्यायचा आहे, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने.
आता ही क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. मी तुम्हाला जोडून सुद्धा दाखवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मी कट करून घेते, बघू शकता इथे, म्हणजे तुम्हाला लक्षात येण्यासाठी हे मी जोडून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मी कट करून घेते. हे पहा, दोन्ही बाजूंचे आपल्या दोन्ही ते निघालेले आहेत. हे पहा, बघू शकता, ही एक आणि ही दुसरी. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला कधीही जोडायला कमी पडणार नाही. आता इथे आपल्याला ही क्रॉसपट्टी काढलेली बघू शकता, इथे जोडून घ्यायची आहे दोन्हीसुद्धा बाजूंना. इथे मी कटोरीसुद्धा जोडलेली आहे, बघू शकता इथे. आता ही उंच बाजू आहे ह्या बाजूची, बघू शकता, लक्ष देऊन बघायचं आहे म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. हे पहा, ही उंच बाजू आहे, इकडच्या बाजूला हुक लुक पट्टी जोडतो त्या बाजूला असते. हे पहा, ही उंच बाजू इकडच्या बाजूला अशा पद्धतीने ठेवायची आहे. इकडची सुद्धा उंच बाजू अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर ठेवताना हे पहा, बघू शकता, अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने आणि शिलाईमध्ये व्यवस्थित पकडा अर्धा इंच. हे पहा, इथून सुरुवात करायची आहे. एक बाजू आपण जोडून घेतली, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे मध्यभागी ठेवायचं आहे आणि ही बाजू ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून सुद्धा घ्यायची आहे. आता इथे बघू शकता ही जोडून झाली, बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे परफेक्ट इथे पुरली सुद्धा आहे आपल्याला जोडायला. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही नक्की घडी टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला ती जोडायला सुद्धा पुरणार आहे. हे पहा, बघू शकता इथे परफेक्ट आपली जोडायला सुद्धा इथे पुरलेली आहे. हे पहा, इकडची बाजू सुद्धा बघू शकता तुम्ही, म्हणजे फिटिंगला सुद्धा ती एकदम व्यवस्थित होते. आता इथे आपल्याला दुसरी सुद्धा क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि इथून जोडायला सुरुवात करायची आहे. पहा, बघू शकता अशा पद्धतीने एकदम सावकाश खेचून लावायची नाहीये. इथे बघू शकता ही जोडून झाली आणि परफेक्ट पुरली सुद्धा आहे. आता इथे आपल्याला हे पहा असं फोल्ड करायचं आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे मध्यभागी ठेवायचं आहे अशा पद्धतीने. हे व्यवस्थित पकडा आणि शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता परफेक्ट पुरलेली सुद्धा आहे आणि जोडून सुद्धा झाली. आता ही आपल्याला सुईची करून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने काढायची आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही कुठला प्रॉब्लेम ब्लाऊजमध्ये येणार नाहीये. परफेक्ट पुरते. हे पहा, बघू शकता इथे थोडंसं आपलं एकदम नॉर्मल शिल्लक आहे. बघू शकता इथे अशी सरळ लाईनीमध्ये कट केली तरी चालेल. हे पहा, बघू शकता एवढं थोडंसं एकदम शिल्लक राहिलेलं आहे. ते बघू शकता दोन्हीसुद्धा आपल्या क्रॉसपट्ट्या जोडून तयार झाल्या. आता ह्याच्यावरती मी तुम्हाला ठेवून सुद्धा दाखवते. पाठीचा भाग बघू शकता इथे फिटिंगला तुमचं कधीही कमी जास्त होणार नाहीये. हे पहा, ही बाजू मी तुम्हाला दाखवते सर्वात आधी. हे पहा, अशा पद्धतीने बघायचं आहे.
त्यासाठी परफेक्ट इथे क्रॉसपट्टी कशी काढायची संपूर्ण माहिती तुम्हाला देत असते. हे अशा पद्धतीने बघू शकता, इथे फिटिंगला तुम्हाला कधीही कमी जास्त तिथे होणार नाही आहे किंवा तुम्हाला कुठला तिथे प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही. हे पहा, ही सुद्धा बाजू तुम्हाला मी दाखवते ह्याच्यावरती. पहा, बघू शकता एकदम परफेक्ट तुमची तिथे क्रॉसपट्टी निघणार आहे आणि फिटिंगला तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. इथे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बघू शकता हे बाहीचं कटिंगसुद्धा कशा पद्धतीने करायचं, घडी कशा पद्धतीने घ्यायची संपूर्ण माहिती तुम्हाला दिली. आता इथे बघू शकता मध्यावरती मार्किंगसुद्धा आपण करून घेतलेलं आहे. आता एक बाही मी ह्यामधली काढून घेते. बघू शकता इथे ही ब्लाऊजची पुढची बाजू आहे. हे पहा, हे मार्किंग आपण पुढच्याच बाजूला, खोलगट बाजू असते ती पुढच्या बाजूला असते. आता ह्याच्यावरती बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे मार्किंग पुढच्या बाजूला घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मध्यापासून सुरुवात करायची आहे बाही जोडायला, खूप महत्त्वाचं असतं. बघू शकता इथे इथून सुरुवात करायची आहे आपल्याला बाही जॉईन करायला. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण बाही जोडून घेतली. थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे, राहिलं तरी राहू द्यात, पण बाही जोडताना मध्यापासूनच सुरुवात करायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही जॉईन करून घ्यायची आहे. बाही कधीही खेचून लावायची नाही, एवढं फक्त तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इकडची बाजू हे पहा अशा पद्धतीने घ्यायचं आहे, बघू शकता इथे, आणि इथून जॉईन करून आपल्याला घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये आणि व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता ही सुद्धा बाही आपल्याला परफेक्ट पुरलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे थोडंसं एकदम नॉर्मल आपल्या इथे शिल्लक राहिलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे तेवढंच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ती पूर्ण पॅक होऊन जाईल. आता आपल्याला इकडची बाही जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता खोलगट बाजू आहे ती पुढची बाजू आहे. बघू शकता इथे असं मार्किंग करून ठेवायचं आहे. ही पुढची बाजू आहे, बघू शकता इथे. आता पुढची बाजू पुढच्याच बाजूला घ्यायची आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि बाही जॉईन करताना मध्यापासून सुरुवात करायची आहे. हे पहा इथे असं बरोबर ठेवून घ्यायचं आहे आणि जोडून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता इथे बाही कधीही खेचून लावायची नाही, एकदम सावकाशमध्ये आपल्याला ती जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने ही सुद्धा बाही आपल्याला परफेक्ट पुरलेली आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने मी जोडून घेतली. थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे, बघू शकता इथे हे असं कट करून घ्यायचं आहे, राहिलं तरी राहू द्यात. अशा पद्धतीने आपल्याला कट करून टाकता येतं. बघू शकता इथे ही बाही सुद्धा आपण जोडून घेतली. आता इकडची बाजू आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे पहा इथून सुरुवात करायची आहे आपल्याला जोडून घ्यायला. हे पहा इथून सुरुवात करायची आहे, बघू शकता इथे व्यवस्थित पकडायचं आहे. अशा पद्धतीने ही सुद्धा आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघू शकता इथे एकदम सावकाशमध्ये ही सुद्धा बाही आपल्याला बघू शकता इथे परफेक्ट पुरलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीची घडी टाकायची आहे. ही सुद्धा बाही आपल्याला बघू शकता इथे परफेक्ट जोडायला पुरलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ते पूर्ण आपले पॅक होऊन जाईल. तर इथे आपल्याला बघू शकता अशा पद्धतीने तुमचा मापाचा blouse घ्यायचा आहे. बाहीची जेवढी उंची आहे हे पहा असं मार्किंग करून ठेवायचं आणि इथं मोजून घ्यायचं आहे तुमची किती बाही आहे तेवढं इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे तुमची किती सुद्धा असू द्यात असं तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाह्यांना. हे पहा ह्या सुद्धा बाहीला अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं तिथे एकसारखं तिथे होऊन जाणार आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात असं मार्किंग तुम्ही करून घ्यायचं आहे. एकसारखं म्हणजे दोन्ही सुद्धा होऊन जाईल. आता इथे काय करायचं आहे, सर्वात आधी अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही सुद्धा बाजूंना. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाह्यांना अशाच पद्धतीने शिलाई मारून घेतली. आता हे मार्किंग आहे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंना केलेलं. आता ह्याच्यावरती काय करायचं, हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे जेवढी तुमची बाहीची उंची असेल तेवढी तुमची तिथे तयार होऊन जाणार आहे. हे पहा बघू शकता इथे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे खूप सोपी पद्धत आहे. ह्या मार्किंगवरतीच आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिथे 5 नंबरची शिलाई मारा, तिथे आपण हात शिलाई करत असतो. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंच्या इथे बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला फिटिंग करायची आहे. जी पद्धत तुम्ही वापरता तीच पद्धत इथे तुम्ही फिटिंगसाठी वापरायची आहे. हे पहा सर्वात आधी काय करायचं आहे, अशा पद्धतीने पकडायचं आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. सर्वात आधी ही शिलाई मारून घ्यायची आहे, नंतर आतल्या बाजूला ते पलटीसुद्धा करून घ्यायचं आहे आणि बॉक्स फिटिंग करायची आहे. दंडघेर मोजून घ्यायचा आहे. जी पद्धत तुम्ही फिटिंगला वापरता तीच पद्धत तुम्ही इथे वापरायची आहे. दोन्हीसुद्धा बाजूंना त्याच पद्धतीने तुम्हाला फिटिंग करून घ्यायची आहे.